उपलब्ध होईल. भारतीय रेल्वे खानपान आणि पर्यटन महामंडळ म्हणजेच आयआरसीटीसीनं ऐतिहासिक तसंच सांस्कृतिक वारशाला उजाळा देण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याचा अनुभव देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्किट या एका विशेष ट्रेनची घोषणा केली आहे. ही यात्रा भारत गौरव रेल्वे अंतर्गत ९ जून २०२५ पासून सुरू होत आहे. पर्यटकांनी या ऐतिहासिक पर्यटनाचा लाभ घ्यावा असं आवाहन पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी केलं आहे. या ५ दिवसांच्या विशेष सहलीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांना भेट, इतिहासावर आधारित कार्यक्रम असणार आहेत. तसंच महाराष्ट्रातील विविध ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेल्या ठिकाणांचाही समावेश यामध्ये असणार आहे. राज्याच्या पर्यटन विभागाच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात येत आहे.